श्री स्वामी समर्थ. सर्वप्रथम मागच्या माझ्या व्हिडिओला तुम्ही दिलेल्या प्रचंड प्रेमासाठी सर्वांचे मनापासून धन्यवाद. असेच प्रेम सदैव असू द्या. आपण हे जाणून घेतलं की गुरुवारचे व्रत कसे करायचे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्यापन कसे करायचे आणि उद्यापनाच्या दिवशी करायचा खास उपाय सांगणार आहे. या उपायाने आपल्या घरात लक्ष्मीचा सदैव वास राहतो आणि आपल्यावरती लक्ष्मीची कृपाही राहते. तर ते जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. जर आपण अजूनही आमचे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओच्या माहितीसाठी बेल आयकॉनला क्लिक करा. मार्गशीर्ष महिना हा अत्यंत पवित्र महिना आहे. त्यात जे कोणी या महिन्यातील गुरुवारचे महालक्ष्मी व्रत करतात त्यांच्या घरात लक्ष्मी सौभाग्य आणि शांतता आणते. व्रताचे पूर्ण फळ मिळवण्यासाठी उद्यापन करणे अत्यंत आवश्यक आहे. ज्याप्रमाणे आपण व्रताच्या दिवशी संकल्प करतो त्याचप्रमाणे उद्यापनाच्या दिवशीही संकल्प करणे गरजेचं आहे. तो कसा करायचा हे मी पुढे सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. आता यावर्षी मार्गशीर्ष महिन्याचे चार गुरुवार येतात.
अठरा डिसेंबर रोजी आपल्याला उद्यापन करायचं आहे.
जर एखाद्या गुरुवारी कोणाच्या मासिक अडचणीमुळे किंवा अजून कुठल्या कारणाने एखादा गुरुवार राहिला असेल तर त्या मैत्रिणींनी पुढील गुरुवारी यथासंगपणे उद्यापन करावे. आता आपण उद्यापनाच्या दिवशी काय करावे हे जाणून घेऊ. नेहमीच्या गुरुवारप्रमाणे सकाळी लवकर उठून आंघोळ करून पिवळे, हिरवे, लाल किंवा गुलाबी असे सौभाग्यदर्शक वस्त्र नेसावे. घरात गंगाजल शिंपडून शुद्धता निर्माण करावी. मुख्य दरवाजाच्या उंबऱ्यावरती हळदीचे लेपन करावे व दारापुढे रांगोळी काढावी. आता आपण पूजेची सर्व तयारी करून घ्यावी. त्यानंतर तयारी झाल्यावरती सुरुवातीला उजव्या हातावर पाणी घेऊन मनोभावे आपण मार्गशीर्ष महिन्याचे चार गुरुवार यथासांगपणे केले, त्यात आपल्याकडून काही चूक झाली असेल तर माफी मागावी आणि इथून पुढेही माझ्याकडून हे व्रत असेच करून घ्यावे ही प्रार्थना करावी. आपली इच्छा सांगावी आणि पाणी सोडावे. पूजेला सुरुवात करण्याआधी दिव्याची पूजा करावी व आपल्या जीवनातील अंधकार दूर व्हावा अशी प्रार्थना करावी. नंतर शंख घंटीची पूजा करावी. शंख मांडताना तो देवीच्या डाव्या बाजूस मांडावा आणि घंटा उजव्या बाजूस मांडावी. त्यानंतर कलशाची पूजा करावी. कलशामध्ये आंब्याचे किंवा नागलीचे पाणी टाकावे. पाणी, हळदी कुंकू, अक्षदा आणि रुपयाचे नाणे व सुपारी टाकावी. दुसऱ्या दिवशी हे पाणी तुळशीला वाहावे. नंतर लक्ष्मी मातेच्या फोटोची आणि श्रीयंत्राची पूजा करावी. त्यानंतर कथा वाचावी, महात्म्य वाचावे, नैवेद्य आरती करून पाच, सात किंवा अकरा सवासणी स्त्रिया किंवा कुमारिकांना बोलवून शक्य असल्यास त्यांना भोजन द्यावे अथवा दूध, फळे व व्रतकथेचे पुस्तक द्यावे आणि लक्ष्मी स्वरूप मानून त्यांचा मानपान करावा. शक्य असल्यास उद्यापनाच्या दिवशी एका तरी सुवासिनीला नारळ व वस्त्र देऊन त्यांची ओटी भरावी. हे अत्यंत शुभदायक आणि फलदायी आहे. आता आपण जाणून घेणार आहोत उद्यापनाच्या दिवशी करायचा खास उपाय. मैत्रिणींनो, आपण उद्यापनाच्या दिवशी एक विशेष आणि खास उपाय करू शकतो, तो म्हणजे कुंकुमार्चन. हा उपाय फार कमी लोक करतात, पण लक्ष्मी मातेची कृपा स्थिर करण्यासाठी हा उपाय अत्यंत शक्तिशाली मानला जातो. उद्यापनाची पूजा झाल्यानंतर संध्याकाळी देवीसमोर बसून आपण श्रीयंत्र घ्यावे. ते नसेल तर लक्ष्मीची मूर्ती घ्यावी. हेही नसेल तर आपण सुपारी लक्ष्मी स्वरूप मानून घ्यावी व एका वाटीमध्ये शुद्ध लाल कुंकू घ्यावे. उजव्या हाताने कुंकवाची चिमूट घ्यायची आणि ते श्रीयंत्रावर किंवा आपल्याकडील मूर्तीवरती अर्पण करायची. हे अर्पण करत असताना देवीच्या एक हजार आठ किंवा एकशे आठ नामांचा उच्चार करावा. जर आपणास ते माहीत नसेल तर ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा एक हजार आठ किंवा एकशे आठ वेळा जप करून कुंकुमार्चन करावे. कुंकुमार्चन झाल्यानंतर त्यावरचे कुंकू कपाळाला लावावे व एका डब्बीत भरून ते दररोज लावावे. याने आपले सौभाग्य वाढते. आणि त्याचबरोबर हे कुंकू एका पुडीत बांधून घराच्या तिजोरीत किंवा पर्समध्ये ठेवावे. शास्त्र सांगतं, ज्या घरात कुंकुमार्चन केले जाते त्या घरात लक्ष्मीचे स्थिर वास्तव्य राहते. मैत्रिणींनो, हा उपाय उद्यापनाच्या दिवशी मनोभावे नक्की करून बघा आणि अनुभव घ्या. लक्ष्मी मातेचा आशीर्वाद तुमच्या परिवारावर सदैव राहो. माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या काही प्रतिक्रिया किंवा काही प्रश्न असतील तर कमेंट करून जरूर सांगा.